असला धबधबा होतोय बेकार. या बघा, या शिड्या लागलेल्या आहेत, म्हणजे इथून रस्ता नाही म्हणून या शिड्या लावल्या आहेत बघा आहेत. आणि इथून रस्ता पण आहे बघा, हार्ड आहे. जर येताना सावकाश. आणि इथं सर्व इथं फॉग टाईप झालेला आहे. वारा बघा वारा, बाबा बाबा बाबा. करू शकता हो. जर तुम्हाला कॅम्प करायचा असेल, रात्रीचे थांबायचं असेल तर इथे तुम्ही आरामात राहू शकता हो. वाईब बघा वाईब, असं वाटतं केदारनाथला चाललोय आपण. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण गेलेलो ब्रह्मगिरी फोर्टवर आणि खूप मजा केली. मंडळी, आज आपण आलेलो आहे हरिश्चंद्र गडावर. मंदिर आहे बघा, तो शिव मंदिर कशा प्रकारे आहे तिथं गेल्यावर तुम्हाला मी दाखवीन आणि त्याची थोडी माहिती पण सांगेल शिव मंदिराची. आणि आम्ही काल नाशिकला होतो, नाशिकवरून इथे 130 किलोमीटर प्रवास करून आम्ही आता इथं आलेलो आहेत. आमचे 10 मित्र आलेले आहेत. आम्ही इको केली, ते माणसाचे मला 400 रुपये पडले. आणि हरिश्चंद्रगडाच्या आतमध्ये येण्यासाठी एंट्रीचे पण 30 रुपये घेतात पर पर्सन आणि गाडीचे 100 रुपये घेतात. आता आम्ही जरा नाश्ता करू. गडावला आम्ही नाश्ता करण्यासाठी. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवला ना, चकित होशील चकित, एकदम चिक्कार पाऊस पडतोय आणि फक्त पाऊस बघा हो, प्रणय आहे माझ्यासोबत.
रौद्र रूप बघा, रौद्र रूप पावसाचं. रौद्र रूप बघा फक्त.
आणि तुम्ही आता धबधबा बघा, धबधबा एकदम बाहुबलीमध्ये कसं आहे ते बाहुबलीमध्ये तसं आहे बघ.
धबधबा बघा. एकदा तरी नक्की या. बाहुबलीला फेल करील, बाहुबलीला फेल करील.
काय नजराना आहे बघा, धबधबा बघा जरास. आणि चिक्कार थंडी आहे कारण का आता पाऊस जाम पडतोय. आता जरासं आपण नाश्ता करू आणि ट्रॅकिंगला सुरुवात करू.
आज हालत बेकार होईल.
मध्ये शेवटपर्यंत राहा, खूप धमाल आज पण. चला आता नाश्ता करूया. आता कांदा पोहा आजी बनवते, नाश्ता करू मस्तपैकी आणि जाऊ मग ट्रॅकिंगला सुरुवात करू.
5 मिनिटात येईल.
आणि बघा आपल्या आता कांदा पाव मागवलेले आणि कांदा पाव आलेले आहेत. आणि आपले इथे मित्र सोबतच आलो. आणि बघा मस्तीखोर.
चला बसा बसा.
चला आता खाऊन घ्या फटाफट आणि मग ट्रॅकिंगला सुरुवात करू. नाही मित्रांनो, आताच आम्ही घोषणा दिल्या आणि बघा हरिश्चंद्रगड ची सुरुवात करायला चाललेले आहेत. आपले सर्व मित्र आहेत. आता चला ट्रॅकिंगला सुरुवात केलेली आहे बघा हरिश्चंद्रगड. आणि मला वाटते आता वरती पोहोचण्यासाठी 2-3 तास जातील. आणि इथं काही सर्व मंडळ आहेत हे बघा. चला आता जाऊ चला. आणि एकदम रंगीबेरंगी रेनकोट घातलेले आहेत. ट्रॅकिंगला सुरुवात केलेली आहे. आम्ही 10 जण आलेलो ट्रॅक्स मधून. आणि हरिश्चंद्रगड एकदम प्रसिद्ध किल्ला म्हणजे हरिश्चंद्रगड. आणि मित्रांनो माझा पाठीमागं व्ह्यू बघा, एकदम भारी व्ह्यू आहे, एकदम भारी आहे बघा काय धबधबा वाहतात.
आणि ट्रॅकिंगला खूप धमाल येणार आहे आज पण. धबधबा बघा कसला वाहतोय. सीन काय सीन, ब्युटी ऑफ नेचर. बघ कसली गिर आहे, कोणाला माहिती आहे काय? कमेंट बॉक्स मध्ये सांगा. कंच आहे बघ, दिसतोय बघ कसली. चला. आणि मित्रांनो इथले रोड आहेत ते ओबड धोबड आहेत, आपल्या पायऱ्या नाही, फक्त पायवाट टाईप आहे. आपले सर्व मित्र पुढे गेलेत. चला जाऊ चला, अजून आपल्याला 2 तास जातील चढायला. पहिली शिडी लागली आम्हाला. आणि रस्ता बघा, सपाट रस्ता आहे. आणि इथून जर तुम्ही आलात तर जरासा सावकाश बघा, शिडीला हात पकडून या, नाहीतर तुमचा पाय खला आणि तुम्ही पडला तर डायरेक्ट तिथपर्यंत जाऊ शकता. या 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 बघा कसल्या शिड्या आहेत. या बघा या शिड्या लागलेल्या आहेत, म्हणजे इथून रस्ता नाही म्हणून या शिड्या लावल्या आहेत बघा. आणि शिडीवरून जाताना तुम्ही सावकाश चला. हे बघा आपले सर्व मित्र आहेत. कशी वाटते ट्रॅकिंग, कशी वाटते? या तुम्हाला पहिले शिड्या लागतात, झाड आहेत. आणि इथून रस्ता पण आहे बघा, हार्ड आहे. जर येताना सावकाश. आणि इथं सर्व इथं फॉग टाईप झालेला आहे, धुका झालेला आहे. पण रस्ता बघा, फक्त एक माणसाचा जाण्यासाठी रस्ता आहे. जर तुमचा इथून पाय टाकला तर डायरेक्ट खाली. आया आया आहे कसला वाटते बघा, व्ह्यू बघा. हे काय आहे
त्या याला वलसा मारून जातोय आपल्याला असा.
ऐसा.
कॅम्पिंग पण करणार गुफा आहे बारके.
आणि मित्रांनो हे काय दिसतंय बघा, असं वाटतंय बर्फ निघलाय बर्फ. आणि फक्त एक माणसाला जाण्यासाठी रस्ता आहे. आणि डोंगर बघा, असं वाटतंय अंगावरच पडतंय की काय वाटतंय. धबधबा कसा वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
आणि मग पहिल्यांदा आलास हरिश्चंद्र गडावर?
हो, पहिल्यांदा आला आहे.
पहिल्यांदाच आलोय, आवरी आली होती.
आणि हे बघा, यो हरिहरला काल गेलेला, म्हणजे वर चढलेलास का नाही एकदम?
हो हो हो, वरती चढलोय एकदम.
चला जाऊ चला, अजून आपल्याला 1 तास जाईल आता.
अजून एक दीड तास जाईल बहुतेक, एक दीड तास.
हया आया यो बघा कसला धबधबा होतोय, बेकार. यातच सर्व आनंद घेण्यासाठी सर्वजण येत असतात. ते बघा आपले जे मित्र आहेत ते फोटोशूट करतात. व्ह्यू बघा, व्ह्यू बाबा एक नंबर, मनाला प्रसन्न करणारा व्ह्यू आहे. समजत नाही ह्यो नाव कसं काय पाडलं असेल इतके वरती चढून.
हे बघा रस्ता बघा, इथं कॅम्प करू शकता हो. जर तुम्हाला कॅम्प करायचा असेल, रात्रीचे थांबायचं असेल तर इथे तुम्ही आरामात राहू शकता हो. पाणी तर जास्ती नाही तुम्हाला यायचा. आणि मित्रांनो हे बघा कॅम्पिंगसाठी रस्ता बघा कसा आहे. हे बघा कॅम्पिंगसाठी रस्ता, इथे तुम्ही कॅम्प वगैरे करू शकता. तुम्हाला काय नाही, एकदम सर्व मस्त होईल. एक दिवसाची कॅम्पिंग आहे. बघा रस्ता बघा मस्त आहे राहण्याबिण्यासाठी. आणि मित्रांनो हे बघा निसर्गाचं रुद्र रूप, धबधबा बघा किती खवळलाय समुद्र आहे बघा. ती पार करण्यासाठी आपल्याला लागलेला तो ब्रिज, त्या ब्रिज वरून वरती जायचा आणि त्या डोंगराकडे जायचा. बघा कसला ब्रिज आहे. तर येताना सावकाश या.
सिद्धे काय खातस?
काय बोल बिस्किट.
चहा होया तो बघ, हाय बघ.
आणि मित्रांनो हे बघा निसर्गापासून बनलेला चहा, एक डीप हो जाय. बघा आता थोडंसं मंदिर आहे आता 1 किलोमीटरच्या अंतरावरच आहे. आणि तिथं गेलो का तुम्हाला ते 4 आपले खांब आहेत ते त्याची माहिती देईन. फक्त आता तिथं एकच खांब राहिलेला आहे. आणि हे बघा काहीच नाही दिसत, सर्व इथं धुरला धुरला आहे. फॉग बोटवाला तर लहान मुलांना अवॉइड करा, आणूच नका इथं, कारण का खूप रिस्की चढाण आहे.
चढण अशी खतरनाक आहे ना, पण लय रिस्क असं फास्टच होतं.
आणि आम्हाला काही रस्ता भेटत नाही. आपले मित्र काय माहिती कुठं गेले आणि आपण इथं आहो. आणि आता सगळे आवाज देतात एकमेकांना, रस्ता भासकले मुले, कोणाला रस्ता अजून सापडलाय नाही, पण नाही बोलतोय रस्ता त्या साईडला आहे.
मला नक्की माहिती नाही.
चला आता बघू काय होईल ते होईल, चाललोय खरं.
बघूया जाऊ वरती.
आपण आता आलेलो आहे, 2 मिनिटाचं अंतर आहे. आमचा रस्ता चुकलेला, आम्ही वरती गेलेलो आहे. बघा सर्व आपले मित्र वरती परत खाली ठेवलेलो आहे. आणि वारा बघा वारा, बाबा बाबा बाबा. नाही बघा आता फायनली आपण आलेलो आहे. आणि इथला व्ह्यू बघा, नदी वाहते, असं वाटतंय सेम केदारनाथला आलोय. पण हर हर. हे बघा इथून आला तर सावकाश चला. इथं नदी बघा कसला सेम केदारनाथ सारखी फिलिंग येते हरिश्चंद्र गडावर. आता फक्त हे बघा तिथं मंदिर आहे आणि तिथंच चाललेलं आहे बघा प्रसिद्ध गुफा. ते 4 पिलर आहेत, त्याच्यामधलं फक्त एकच राहिलाय पिलर. आता तुम्हाला दाखवतोय बघा वाईब बघा वाईब, असं वाटतंय केदारनाथला चाललोय आपण. खूप सुंदर आहे बघा धबधब्याच्या इथून तिथं देऊळ आहे. मला वाटतं आज गर्दी आहे. मला सावकाश आहे बघा. आई शंभो.
आणि आता आपण पोचलेलो आहोत मंदिरामध्ये आणि इथे जो तुम्हाला पाणी दिसतंय तो 24 तास मित्रांनो वाहत असते. आणि हे बघा, असा सिद्धांत आहे की केदारेश्वर मंदिराचे जे 4 खांब केवळ संरचनात्मक घटक नाहीत तर हिंदू पौराणिक कथामध्ये प्रतिकात्मकता देखील आहे. येथील प्रत्येक स्तंभ सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग या 4 गुणांचे प्रतिनिधित्व करतो. आज हे शिवलिंग फक्त एका खांबावर उभे आहेत तर इतर 3 खांब पडले आहेत. लोकांचा असा विश्वास आहे की जर शेवटचा जो तुम्हाला तो खांब दिसतो तो जर पडला तर जगाचा अंत होईल. हा बघा शिवलिंग मित्रांनो, हे 4 खांब दिसतात तुम्हाला, ते पडलेले आहेत. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि जो कलियुग आहे तर खांब दिसतोय तो जर पडला तर जगाचा अंत होईल. मित्रांनो, आताच महादेवाचं दर्शन घेतला आणि ह्यो केदारेश्वरांच्या मंदिरात आलेला आहे, केदारेश्वरच्या. आणि ह्यो जो पाणी आहे तो पितात पाणी, कारण का इथं कुठल्या प्रकारची घाण नसते आणि एकदम शुद्ध पाणी. जे कॅम्पिंग करण्यासाठी येतात ना इथं, तो ह्योच पाणी पितात. ते पण आहे कार यातले दर्शन करून झालेलं आहे. यो केदारेश्वर, हे बघा माझ्या पाठीमागं आहे तो केदारेश्वर. आणि तिथं तुम्हाला मी माहिती सांगितली असेल काय ते.
तो
आपले 4 पिलर आहेत, त्यातला एकच पिलर बाकी आहे जो कलयुगचा आहे आणि तो जर पडला तर आपला हा सर्व नष्ट होईल आणि परत सतयुगपासून सर्व चालू होईल. आपल्याला जायचं होतं पण आम्ही प्लॅन बदलेला, कारण का धुक्का बघा, चिक्कार धुक्का आहे, म्हणून आम्ही तिथं कॅन्सल केला.
काय दिसणारच नाही. आम्हाला परत नाशिकला जायचं आहे रिटर्न रूमवर, तर जाऊया घरी.
आणि आता परत नाशिक आता जाऊ खाली. खाली पण उतरण्यासाठी आम्हाला तर लागतील आरामात उतरायला.
उतरायला काय नाही.
जर तुम्हाला ही पण व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर कोणी चॅनलवर आपल्या नवीन असेल त्यांनी पण आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाऊया. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हर हर महादेव, जय महाकाल. चला.